मी ॲडव्होकेट पल्लवी रेगे, संतुलन महिला संघटना अध्यक्ष. आता आपण पुण्यामध्ये पाहतोय की पुणा खूप सुंदर, शिक्षणाचा माहेरघर, खूप मोठे मोठे ITI, world trade centre आणि तिथे महिलांना जॉब, हे सगळे बघता बघता दुसरी बाजूने काय पाहतोय की महिलांवर अन्याय, अत्याचार, बलात्कार, लहान लहान मुलींना बसमध्ये, आमच्या आजियांना जिथे दिसतात तिथे धरतात. ह्या पुण्याचं काय करायचं? मुली शिक्षणाचा माहेरघर असल्यामुळे बाहेरून शिक्षण घेण्यासाठी येत आहेत. कधी त्यांना उशीर होत आहे, संध्याकाळी ते घराच्या बाहेर पडू शकत नाही. आज आमची पहिली मागणी आहे की प्रत्येक पुरुषाने 6च्या नंतर घरातून बाहेर पडायचे नाही.
हो, महिला
फक्त महिलाने बाहेर पडलं पाहिजे.
तिला संरक्षण भेटलंच पाहिजे.
जे अन्याय अत्याचार करणार आहे त्याने घराच्या आत बसायचं आणि फक्त महिलाने बिंदास फिरायचं आणि त्यांचे काम करायचं. ज्या मुलींवर अन्याय अत्याचार झालेला आहेत त्या नराधमाला फाशी दिली पाहिजे. त्यांना भर चौकात त्याच बाईने फाशी द्यायची.
आणि सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. राज्यातल्या महिला सुरक्षित नाहीत. प्रत्येक तासाला एक गंभीर घटना महिलांच्या बाबतीतली समोर येत आहेत आणि आपण बघतोय की 8 मार्च उद्या जागतिक महिला दिन आहे, परंतु जागतिक महिला दिन साजरा कसा करायचा? कारण प्रत्येक महिला जी आहे ती घाबरलेल्या अवस्थेत आहे. पुण्यामध्ये आपण जर बघितलं, जिथं वर्दळीचं ठिकाण आहे, अशा स्वारगेट बस स्थानकामध्ये जो आहे तो दिवसाढवळ्या पहाटेची वेळ होती, परंतु गर्दीचं ठिकाण आहे, अशा ठिकाणी एका पीडितेवर अत्याचार होतो. त्यानंतर आपण बघितलं असेल तर त्या अत्याचार झालेल्या पीडितेलाच बदनाम करण्याचा प्रयत्न होतो. मग अत्याचार केल्यावर जी पीडिता समोर येते, बोलते, तिलाही तुम्ही बदनाम करण्याचा प्रयत्न केला तर महिलांकडे मग आत्महत्या करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. आणि म्हणूनच आज या ज्या संतुलन कष्टकरी शेतकरी महिला परिषदेच्या महिला रस्त्यावर का उतरल्या आहेत की यासाठीच की एकतर आम्हाला संरक्षण द्या, आम्ही सुरक्षित नाहीये, आम्ही भयभीत आहोत, आम्हाला जे काही राज्यकर्ते आहेत, गृह मंत्रालय आहे, पोलीस आहेत, पोलिसांचा वचकच जो आहे तो गुन्हेगारांवर नाही आणि म्हणूनच गुन्हेगारांची जी आहे ती ताकद वाढतीये, सारखे वारंवार अत्याचार वाढतायत. आणि म्हणूनच आज संदेशच असा आहे की महिला रस्त्यावर उतरल्या आहेत. जर महिला रस्त्यावर उतरल्या तर उद्या स्वसंरक्षणासाठी जे आहे तो कायदा हातात घेऊ शकतात आणि जर उद्या पोलिसांनी जर त्यांना संरक्षण नाही दिलं तर मात्र मग आमच्या महिला आक्रमक होतील, रस्त्यावर उतरतील. कारण आता ही जी काही प्रकरणं येतात त्या प्रकरणांमध्ये फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस जाते, पण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये सुद्धा अनेक वर्ष केस चालते आणि मग गुन्हेगारांना तातडीनं शिक्षा न होत नसल्यामुळं जे आहे ते वारंवार गुन्हे वाढत जातात. आणि म्हणूनच जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं मला सरकारला हेच आवाहन करायचं आहे की शक्ती कायद्याची अंमलबजावणी तातडीनं करा. महिलांच्या बाबतीत कायदे आहेत पण त्याची कायदा जो आहे तो त्याची अंमलबजावणी पोलिसांकडून होत नाही. महिला तक्रार द्यायला गेली तर तिच्याकडेच वेगळ्या नजरेनं बघितलं जातं. अनेक असे महिला अत्याचाराच्या संदर्भातले ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये पोलिसांनी सुद्धा जे आहे ते सक्षम किंवा खंबीर होणं गरजेचं आहे, महिलांना आधार देणं गरजेचं आहे आणि त्यांचं संरक्षण करणं गरजेचं आहे. तुम्ही जर त्यांना सुरक्षितच नाही ठेवलं तर त्या जाणार कुठे? त्यामुळे महिला सुरक्षित होणं गरजेचं आहे आणि म्हणूनच आज महिलांचा आवाज जो आहे तो रस्त्यावर उतरला. कारण आपण बघतोय की गेले 2-2.5 महिने झालं जे काही वातावरण आहे, मग ते बीडचं प्रकरण असेल किंवा परवा स्वारगेटचं प्रकरण असेल, अनेक शिरूरचं प्रकरण असेल, बरीच अशी प्रकरणं समोर येत आहेत की ज्याच्यामध्ये लवकरात लवकर गुन्हे दाखल होत नाहीत. गुन्हे दाखल झाले तरी राजकीय हस्तक्षेपामुळे आरोपींना अटक होत नाही. बरीच कलमं उशिरा जी आहे ती जनतेनं आक्रोश केल्यावर लागतात. त्यामुळे मला वाटतंय की निश्चितच गृह खात्याचं हे अपयश आहे.
महिला आयोगाचे जे अध्यक्ष आहेत ते म्हणतात की पुण्याला बदनाम केलं जातं या प्रकरणात, त्यावर.
महिला आयोगाच्या अध्यक्षांनी महिलांच्या संरक्षणासाठी आणि सक्षमीकरणासाठी काम करावं. निश्चितच महिला, त्यांनी परवा सांगितलं की महिलांनी अनोळखी लोकांवर विश्वास ठेवू नये. आमच्या महिला कुठल्याही अनोळखी लोकांवर विश्वास ठेवत नाहीत, परंतु अनोळखी व्यक्तीनं जर असा काही अत्याचार केला तर महिला आयोगाने महिलांना आधार देणं गरजेचं आहे, जे पुण्याच्या प्रकरणात आम्हाला दिसलं नाही. त्यामुळे मग महिला आयोग जर आधार देऊ शकत नसेल तर त्यांनी जे आहे तर त्यांना खुर्ची सांभाळता येत नसेल तर त्यांनी स्वतःहून बाजूला यावं. कोणीतरी म्हणतंय की पुणे बदनाम होतंय, बदनाम कशामुळे होईल? स्वारगेट बसस्थानक पुण्यात आहे, शिरूर तालुक्यात घडलेला प्रकार हा पुणे जिल्ह्यात आहे. मग पुण्यामध्ये आंदोलनं होतात, पुण्यातले पोलीस जे आहेत ते आरोपींना शोधायला जातात. पुणे बदनाम होऊ नये यासाठी सगळे रस्त्यावर उतरत आहेत. त्यामुळे राजकारण बाजूला ठेवा आणि महिला सुरक्षिततेसाठी सगळ्यांनी पक्ष वगैरे विसरून जे आहे ते एकत्र लढलं पाहिजे.
PM रेगे, राष्ट्रीय अध्यक्ष, दगडखाण कामगार परिषद, महाराष्ट्र. आपल्याला अत्यंत खंतनीय आहे की पुण्यासारख्या सुशिक्षित शहरामध्ये असे अमानुष पुरुष सुद्धा फोफावलेले आहेत. ही घटना यापूर्वी इतक्या प्रमाणामध्ये झालेली नव्हती. जरी आम्ही पुरुष असलो तरी आम्ही महिलांना सन्मान, महिलांना आदर्श आणि त्यांचा स्वाभिमान, कारण आम्हाला मुली आहेत, आम्हालाही बायको आहे, आम्हाला बी आई आहे, आम्हालाही भाऊजय आहे. हे भान कुठंतरी पुरुष वर्ग विसरतो आहे आणि ह्या पुरुष वर्गाला सरळ करायचं असेल तर कायद्यामध्ये बदल करून महिलावरती अत्याचार करणाऱ्या पुरुषाला जाहीर चौकामध्ये फाशी दिली पाहिजे. जर हे कायद्यामध्ये नसेल आणि पोलिसांच्या अधिकारात नसेल तर अशा नराधमांना महिलांच्या ताब्यात द्या, त्याचं काय काय कापतील ह्याचा हिशोब लागायचा नाही.